27 सप्टेंबर 1951 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या कायदेमंत्रीपदाचा राजीनामा दिला. या राजीनाम्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राजीनामा का दिला याची कारणं सापडत नाहीत. परंतु 10 ऑक्टोबर 1951ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे निवेदन सादर केलेलं होतं, या निवेदनात मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपण राजीनामा का देतो आहोत याची कारणं दिलेली आहेत. ही सगळे कारणं वाचल्यानंतर आपल्याला असं दिसेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 4 ते 5 कारणं याच्यामध्ये महत्त्वाची आहेत ज्याच्यामुळे राजीनामा दिलेला आहे. आता आज या भाषणावरती चर्चा करण्याचं कारण काय, तर याच्या पाठीमागे आता जे संसदेचं अधिवेशन सुरू आहे ते अधिवेशन हे त्याचं कारण आहे. या अधिवेशनामध्ये राष्ट्रपतींनी आपलं अभिभाषण सादर केलेलं आहे आणि अभिभाषणाच्या नंतर पंतप्रधानांनी धन्यवाद प्रस्तावाच्या माध्यमातून जे काही भाषण केलेलं आहे या भाषणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या राजीनाम्याचं कारण सांगितलेलं आहे आणि यासाठी त्यांनी काँग्रेसला दोषी ठरवलेलं आहे. आपण सुरुवातीला नरेंद्र मोदी यांचं हे 2 ते 3 मिनिटांची एक क्लिप ऐकूया आणि मग नंतर याच्यावरती चर्चा करूया की नेमकं त्यांनी काँग्रेसला कारणीभूत का ठरवलेलं आहे. ऐकूया एक छोटीशी क्लिप.
ये वो लोग हैं जिन्होंने प्रारंभ से देश के दलितों के साथ, देश के पिछड़ों के साथ घोर अन्याय किया है। आदरणीय सभापति जी, और इसी कारण से बाबा साहब आंबेडकर ने कांग्रेस की दलित विरोधी, पिछड़े विरोधी मानसिकता के कारण नेहरू जी की कैबिनेट से इस्तीफा दिया था। उन्होंने पर्दाफाश किया था कि कैसे नेहरू जी ने दलितों, पिछड़ों के साथ अन्याय किया और बाबा साहब आंबेडकर ने कैबिनेट से इस्तीफा देते समय जो कारण बताए थे, वो कारण इनके चरित्र को दर्शाते हैं। बाबा साहब आंबेडकर जी ने कहा था, मैं सरकार द्वारा अनुसूचित जातियों की उपेक्षा पर अपने अंदर उत्पन्न आक्रोश को रोक नहीं सका। ये बाबा साहब आंबेडकर के शब्द है। अनुसूचित जातियों की उपेक्षा, इसने बाबा साहब आंबेडकर को आक्रोशित कर दिया।
बाबा साहब के सीधे हमले के बाद नेहरू जी ने बाबा साहब आंबेडकर का राजनीतिक जीवन खत्म करने के लिए पूरी ताकत लगा दी. आदरणीय सभापति जी, पहले षड्यंत्र पूर्वक बाबा साहब आंबेडकर को चुनाव में हरवाया गया. आदरणीय सभापति जी, हराया इतना ही नहीं, उन्होंने बाबा साहब आंबेडकर के इस पराजय की उसका जश्न मनाया, खुशी मनाई और खुशी उन्होंने व्यक्त की. आदरणीय सभापति जी, एक पत्र में ये लिखित है इस खुशी का. आदरणीय सभापति जी, बाबा साहब की तरह ही दलित नेता बाबू जगजीवन राम जी को भी उनका हक नहीं दिया गया.
या भाषणामध्ये नरेंद्र मोदी यांनी काँग्रेसची मानसिकता ही दलित विरोधी आहे, मागासवर्गीयांच्या विरोधी आहे आणि याच मानसिकतेला कंटाळून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राजीनामा दिला आहे असं सांगितलेलं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राजीनामा देण्याच्या पाठीमागची जर 5 कारणं आपण बघितली तर त्याच्यामध्ये हे कारण आपल्याला सापडू शकतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राजीनामा का दिला होता याचं पहिलं कारण म्हणजे भारतीय संविधानामध्ये जे कलम 340 आलेलं आहे, या 340 कलमाच्या अंतर्गत लवकरात लवकर एक आयोग स्थापन करावा आणि आयोग स्थापन करून इथल्या ओबीसींसाठी काहीतरी तरतुदी करण्यात याव्यात आणि त्यांची आयडेंटिटी किंवा त्यांची ओळख जी आहे ती पटवण्यात यावी आणि त्यांच्यासाठी संविधानात्मक जे काही प्रोटेक्शन आहे ते प्रोटेक्शन देण्यात यावं असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाटत होतं. परंतु सरकार हा आयोगच नेमायला तयार नव्हतं असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं म्हणणं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अनुसूचित जातीसाठी आणि जमातीसाठी ज्या काही तरतुदी संविधानामध्ये आलेल्या आहेत त्याच तरतुदींच्या बाबतीमध्ये मी सॅटिस्फाईड नाही आहे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाटत होतं. परंतु त्याला तेवढं महत्त्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं नसलं तरीही त्यांना असं वाटत होतं की ज्या काही तरतुदी संविधानामध्ये करण्यात आलेल्या आहेत त्याची अंमलबजावणी लवकर व्हावी असं देखील त्यांना वाटत होतं, परंतु सरकार त्याची अंमलबजावणीच करायला तयार नव्हतं. ही दोन महत्त्वाची कारणं झाली. तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांना या राष्ट्राची खूप मोठी चिंता होती आणि या राष्ट्राची चिंता करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असं म्हटलेलं होतं की भारताच्या परराष्ट्र धोरणावरती मी नाराज आहे, भारताचं परराष्ट्र धोरण हे चुकीच्या दिशेने चाललेलं आहे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं म्हणणं आहे आणि त्याचा उल्लेख त्यांनी याच्यामध्ये केलेला आहे.
आता याचं जर तुम्हाला डिटेल वाचायचं असेल तर डॉक्टर विजय खरे सरांचं भारताची अंतर्गत आणि बाह्य सुरक्षा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे पुस्तक तुम्ही नक्की वाचलं पाहिजे. या पुस्तकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं परराष्ट्र धोरणाच्या बाबतीमध्ये जे काही व्ह्यूज होते, जो काही दृष्टिकोन होता तो सादर करण्यात आलेला आहे. हे पुस्तक तुम्ही नक्की वाचा. हे कारण त्याच्यामध्ये होतं. आता चौथं जर कारण आपण बघितलं तर या चौथ्या कारणामध्ये आपल्याला असं दिसेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जी काही महत्त्वाची खाती होती या महत्त्वाच्या खात्यासंदर्भामध्ये किंवा ज्या काही महत्त्वाच्या समित्या होत्या या समित्यामधून देखील त्यांना बाजूला केलं जात होतं. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना असं वाटत होतं की आपला महत्त्वाच्या खात्यासाठी विचार केला गेला पाहिजे आणि आपली जी काही बुद्धिमत्ता आहे त्याचा वापर या देशासाठी झाला पाहिजे. परंतु त्यांना बाजूला केलं जात होतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांना जे काही समित्या होत्या त्या समित्यामध्ये देखील महत्त्वाची पदं दिली जात नव्हती. पाचवं जे महत्त्वाचं कारण आहे ते महत्त्वाचं कारण म्हणजे हिंदू कोड बिल हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, परंतु आतापर्यंत फक्त हिंदू कोड बिल हेच कारण फोकस केलं जात आहे. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना असं वाटत होतं की हे जे हिंदू कोड बिल आहे हे हिंदू कोड बिल मंजूर केल्याशिवाय इथल्या स्त्रियांची प्रगती होणार नाही आणि राष्ट्राचीही प्रगती होणार नाही आणि म्हणून ते हिंदू कोड बिलाच्या बाबतीमध्ये आग्रही होते. परंतु काँग्रेसचं सरकार जे होतं हे काँग्रेसचं सरकार याच्या संदर्भामध्ये आग्रही नव्हतं, कारण त्यांना माहीत होतं की 1952ला निवडणुका येणार आहेत आणि निवडणुकावरती याचा परिणाम होऊ शकतो. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना असं वाटत होतं की हे संसदेचं शेवटचं अधिवेशन आहे आणि या अधिवेशनामध्ये हे मंजूर झालं पाहिजे, परंतु ते मंजूर झालं नाही आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला. ही 4 ते 5 महत्त्वाची कारणं याच्यामध्ये आहेत. आता कालच्या भाषणामध्ये जे नरेंद्र मोदी यांनी उल्लेख केलेला आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मागासवर्गीयांच्या आणि दलितांच्या विरोधामध्ये काँग्रेसने ज्या काही भूमिका घेतलेल्या आहेत त्याच्या निषेधार्थ आपला राजीनामा सादर केलेला होता, हे तितकंच खरं आहे आणि याचं आत्मपरीक्षण देखील काँग्रेसनं करणं गरजेचं आहे. अर्थातच नरेंद्र मोदी बोलतात म्हणजे त्यांना खूप अनुसूचित जातीचा किंवा अनुसूचित जमातीचा खूप कळवळ आहे अशातला भाग नाही आहे, परंतु काँग्रेसचा जो चेहरा त्यांनी पुढे आणण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याच्यामधली ही वास्तविकता आहे आणि काँग्रेसनं याचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे. आजही काँग्रेसची भूमिका आपल्याला बदललेली पाहायला मिळत नाही. जरी थोडेफार प्रमाणामध्ये ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा गौरव करत असतील, कॉन्स्टिट्यूशन हातामध्ये घेऊन फिरत असतील तरी परंतु अनुसूचित जातीच्या बाबतीमध्ये त्यांचा दृष्टिकोन आजही तसाच कायम आहे, आतापर्यंत तो बदललेला नाही आहे. राज्यघटना जरी त्यांच्या हातामध्ये दिसत असली तरी राज्यघटनेमध्ये असलेल्या ज्या तरतुदी आहेत त्याची अंमलबजावणी मागच्या 60 वर्षामध्ये किती झालेली आहे याचं देखील आत्मपरीक्षण काँग्रेसनं करणं गरजेचं आहे. आणि याच्यासाठी अरुंधती रॉय यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या ॲनिहिलेशन ऑफ कास्ट या भाषणाला जी प्रस्तावना लिहिलेली आहे त्या प्रस्तावनेमध्ये त्यांनी जो काही उल्लेख केलेला आहे की या 60 वर्षामध्ये अनुसूचित जातीचे लोक कुठल्या क्षेत्रामध्ये किती टक्के आलेले आहेत त्याच्या संदर्भामध्ये काँग्रेसनं काय केलेलं आहे हे वाचलं पाहिजे. आणि मग आपल्याला लक्षात येईल की 1990-95पर्यंत जी परिस्थिती होती तीच परिस्थिती आजही आपल्याला पाहायला मिळते आहे.
याच्यामध्ये काहीही बदल झालेला नाही. त्याच्यामुळे काँग्रेसनं आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे नरेंद्र मोदी यांनी असा उल्लेख केलेला आहे की नेहरूंनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं राजकीय जीवन संपवण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत, असा त्यांचा थेट आरोप आहे. आता जर आपण बाबासाहेब आंबेडकरांची दोन निवडणुका ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी लढवल्या त्याच्यामध्ये उत्तर मुंबईमधली आणि भंडारा लोकसभा मतदारसंघामधून जी पोटनिवडणूक त्यांनी लढवली होती, या दोन्ही मतदारसंघामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पराभवाला काँग्रेस कारणीभूत आहे हे स्पष्टच आहे. याचा उल्लेख डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीही केलेला आहे. परंतु आज मोदी जे म्हणत आहेत की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची राजकीय कारकीर्द संपवण्यासाठी नेहरूंनी कट रचले आणि काँग्रेसने त्यांचा पराभव केला, हे तितकंच खरं आहे आणि याचं आत्मपरीक्षण देखील काँग्रेसनं आजच्या काळामध्ये करणं गरजेचं आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुढे बाबू जगजीवन राम यांचाही त्यांनी उल्लेख केलेला आहे. बाबू जगजीवन रामच काय, त्याच्या पुढे देखील काँग्रेसने अनेक वेळेस देशामधले जे काही विद्वान लोक आहेत, जे काही चांगले लोक आहेत त्यांना संपवण्याचं आणि बाबासाहेब आंबेडकरांचे राजकीय पक्ष संपवण्याचं कारस्थान रचलेलं आपल्याला पाहायला मिळतं, हे वास्तव आहे. आता याचा अर्थ असा नाही आहे की नरेंद्र मोदी खूप चांगले आहेत आणि त्यांनी खूपच दलितांसाठी, मागासवर्गीयांसाठी चांगलं काम केलेलं आहे, अशातला भाग अजिबात नाही आहे. पण त्यांनी जे काही भाषण केलेलं आहे त्या भाषणाच्या संदर्भामध्ये काँग्रेसनं पुन्हा एकदा नव्यानं आत्मपरीक्षण करणं तितकंच गरजेचं आहे. मागच्या एका भाषणामध्ये फक्त राहुल गांधी यांनी असा उल्लेख केलेला होता की काँग्रेसकडून इतिहासामध्ये काही चुका झालेल्या आहेत, परंतु त्या चुका त्यांनी अजून सांगितलेल्या नाहीत आणि त्याच्यावरती एखादी बैठक देखील त्यांनी घेतलेली नाही की या चुका काय झालेल्या आहेत आणि कशामुळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राजीनामा दिला आणि त्यांचा जो समुदाय आहे, त्यांचा जो समाज आहे किंवा त्यांचे जे फॉलोअर्स आहेत ते आपल्यापासून दूर का गेलेले आहेत, याचं आत्मपरीक्षण करण्यासाठी आता काँग्रेसनं बैठका घेणं गरजेचं आहे. आज नरेंद्र मोदी बोललेत म्हणून नाही आहे, तर खरोखरच हे घडलेलं आहे का हे देखील काँग्रेसच्या नेत्यांनी तपासलं पाहिजे आणि मगच आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही अपेक्षा काँग्रेसकडून व्यक्त केलेल्या होत्या त्याच्यावरती देखील विचार केला पाहिजे. नरेंद्र मोदी बोलतायत म्हणून नाही, तर काँग्रेसने स्वतःहून याचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे की हा समाज, हा समुदाय आपल्यापासून दूर का गेलेला आहे, त्यांच्यासाठी आपण मागच्या 60-70 वर्षामध्ये सत्ता असताना देखील काय केलेलं आहे, त्यांना कशा पद्धतीनं डावललेलं आहे. आणि म्हणूनच आपल्याला पाहायला मिळतं की मंत्रालयामधले सचिव असतील, मुख्य सचिव असतील किंवा जे काही महत्त्वाची पदं असतील, या कुठल्याही महत्त्वाच्या पदावरती अनुसूचित जाती जमातीचे जेवढे काही रिझर्वेशन त्यांना देण्यात आलेलं आहे, अर्थातच अनुसूचित जातीसाठी 13% आणि अनुसूचित जमातीसाठी जे काही केंद्रात 9% आणि राज्यात 7% रिझर्वेशन आहे, याचा पुनर्विचार विचार आपण केला पाहिजे की खरोखरच महत्त्वाच्या पदावरती हे 13% लोक आलेले आहेत का, याचा विचार आपण नक्की केला पाहिजे. आणि मग आपण ठरवलं पाहिजे की मागच्या 60 वर्षामध्ये आपली सत्ता असताना देखील आपण या लोकांना डावललेलं आहे का त्यांना स्वीकारलेलं आहे, याची आकडेवारी काँग्रेसनं जाहीर केली पाहिजे आणि नरेंद्र मोदींना उत्तर देखील दिलं पाहिजे. खरोखर नरेंद्र मोदी जर चुकीचं बोलत असतील तर त्यांना या आकडेवारीमधून उत्तर दिलं पाहिजे. संसदेमध्ये गोंधळ घालून गदारोळ करून चालणार नाही, तर आपली वास्तविकता काय आहे हे काँग्रेसनं तपासलं पाहिजे. नरेंद्र मोदी यांच्या आरोपावरती आपल्याला काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी What Congress and Gandhi have done to Untouchables हे जे पुस्तक लिहिलेलं आहे ते देखील आपण वाचलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या मंत्रिपदाच्या राजीनामा दिल्यानंतर 10 ऑक्टोबर 1951ला जे काही निवेदन सादर केलेलं होतं, हे निवेदन महाराष्ट्र शासनाने प्रकाशित केलेल्या खंड 14 भाग 2मध्ये प्रकाशित करण्यात आलेलं आहे. शिवाय विजय खरे यांचं जे काही पुस्तक आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भारताची अंतर्गत व बाह्य सुरक्षा हे जे पुस्तक आहे, या पुस्तकाच्या परिशिष्टामध्ये देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं या राजीनाम्याचं निवेदन प्रकाशित करण्यात आलेलं आहे. हे देखील नक्की वाचा. दोन्हीपैकी जिथला संदर्भ आपल्याला मिळेल तिथला हा संदर्भ वाचा आणि नरेंद्र मोदी हे खरं बोलत आहेत का काँग्रेसनं आत्मपरीक्षण केलं पाहिजे याचं उत्तर आपण शोधलं पाहिजे आणि आपल्याला नेमकं या दोघांच्याही भूमिकेबद्दल काय वाटतं हे लोकांना सांगितलं पाहिजे. कॉमेंट बॉक्समध्ये तर नक्कीच सांगा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. हा व्हिडिओ कसा वाटला हे सांगायला विसरू नका. धन्यवाद.